Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Konkan किनारपट्टीवर सीगल पक्षी अवतरले असून या पाहुण्यांनी देवगड तालुक्यातील सर्वच समुद्र किनारे गजबजले. देवगडच्या किनाऱ्यावर रपेट मारताना सीगल पक्ष्यांचे थवे दिसू लागल्यानं पर्यटकांचं आकर्षण ठरत आहे. या थव्यांचे छायाचित्र आपल्या कॅमेऱ्यात टिपण्याचा आनंद पर्यटक घेत आहेत. हिंदळे, मोरवे, तांबर्डे, मिठबाव, मीठ मुंबरी, तारा मुंबरी येथील किनारे या पक्ष्यांनी बहरून गेले. किनाऱ्याला थवेच्या थवे येऊन बसतात आणि येणाऱ्या लाटांमध्ये मजा करताना दिसतात. विशेषतः सकाळी या पक्ष्यांची गजबज पाहताना एक वेगळीच गंमत वाटते. सीगल पक्ष्यांच्या लयबद्ध हालचाली, भक्ष्य म्हणून छोटे मासे खेकडे पकडण्यासाठीची शिताफी, आकाशात विहारण्याची शैली पाहता प्रत्यक्षदर्शींची करमणूक होत असते. या पक्ष्यांच्या हवेतील सहज सुंदर कसरती देखील पाहण्याजोग्या असून या कसरती पाहण्यासाठी अनेकांची पावलं समुद्र किनाऱ्यावर वळतात. यावर्षीही या पक्ष्यांचं आगमन झाल्यानं किनारा पक्ष्यांच्या सफेद रंगानं न्हावून निघालाय. थंडीच्या कालावधीमध्ये पुरेसे खाद्य आणि राहण्यासाठी अनुकूल असलेल्या परिसरात सीगल पक्षी स्थलांतर करून इथं दाखल होतात. पर्यटनाचा हंगाम असल्यानं पर्यटकांची पावलंही या ठिकाणी वळतात. या पर्यटकांसाठी सीगल पक्षी म्हणजे पर्वणी ठरतात. Nagesh Dukhande, Kokansad live, Devgad. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.